आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कृष्णा नदीनं या ठिकाणी इशारा पातळी गाठलेली आहे. 40 फूट या ठिकाणी कृष्णा नदीची पाण्याची पातळी झालेली आहे. आपण पाहू शकत असाल की कर्नाळ रोड आहे आणि या ठिकाणची पाहणी करण्यासाठी आता भारतीय सैन्य दलाची तुकडी या ठिकाणी जिल्हा प्रशासनानं तैनात केलेलं आहे. कोणतीही आपत्ती आली किंवा बचाव कार्य सुरू करायचं असेल तर या ठिकाणी हे सैन्याची ही 90 जवानांची तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. आता सांगलीमध्ये आणि मिरजेच्या कृष्णाघाट परिसरामध्ये ही या ठिकाणी मिलिटरीची जी टीम आहे ती लक्ष ठेवून असणार आहे. कालपर्यंत जे 31,000 क्युसेकचं पाणी या ठिकाणी कोयना धरणात सोडण्यात येणार चालू होतं, तेच आता 9 वाजता साधारण तेच पाणी 40,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू केला जाणार आहे, अशी माहिती या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. आणि कोणतीही आपत्ती निर्माण झाली तर त्याचा मुकाबला करण्यासाठी NDRFची टीम गेल्या 1.5 महिन्यांपासून इथं दाखल आहे. तर आता भारतीय सैन्य दलाची 90 जवानांची तुकडी या ठिकाणी बचाव कार्यासाठी आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे. कॅमेरामॅन राहुल कांबळेसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.